सोशल मीडियाच्या माध्यमातून एक मेसेज फिरतोय, माणदेश जिल्ह्याची निर्मिती होणार आहे. काय कलेक्टर साहेबांनी काल प्रेसमध्ये सांगितलं की असा कुठलाही प्रस्ताव जिल्ह्याकडून गेला नाही.
नाही, वास्तविक असा प्रस्ताव अजून समोर आलेला नाही. काही कल्पना काही लोकांच्या होत्या या संदर्भात. काही लोक काम करतात, काही तर दुष्काळी पट्ट्यात काम करणारी जी लोक आहेत, जो दुष्काळी पट्टा म्हणजे माणदेशी पट्टा, जो पूर्वीपासून आपण त्याची चर्चा करतो, खानापूर, आटपाडी, कवठे महांकाळपासून जो मान खटावपासून फलटण असा जो दुष्काळी पट्टा येतो, त्या दुष्काळी पट्ट्याचा एक वेगळा जिल्हा व्हावा अशी अनेक दिवसापासूनची काही कल्पना काही लोकांच्या आहेत आणि त्या कल्पना प्रत्यक्षात अजून तर तशा अनुषंगानं काही पुढं कारवाई झालेली नाही, तुमच्या माध्यमातून समजलेली आहे.
झालं तर स्वागत कराल का त्याचं?
झालं तर बिलकुल स्वागत करू, पण हे करत असताना शेवटी फक्त दुष्काळी भाग एकत्र करून जिल्हा विकसित जिल्हा तयार होईल असं समजायचं काही कारण नाही. महाराष्ट्रातून मुंबई आणि महाराष्ट्र हा वेगळा होऊ शकत नाही. अशा पद्धतीनं सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा, काही भागात कमी विकास झाला असेल, काही भागात विकास झाला असेल, या सगळा समन्वय करून जिल्ह्याची निर्मिती, भौगोलिक परिस्थिती, लोकांची मानसिकता, त्या भागाची आवश्यकता, त्या भागाच्या विकासाची आवश्यकता, या सगळ्याचा विचार करून ते करायला लागेल. त्यामुळं नक्की नवीन जिल्ह्याच्या निर्मितीच्या संदर्भात सरकार जेव्हा कधी